अनुष्काला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. दमाने ए दमाने चला रे. अनुष्काला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. अनुष्काला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आरोपीवर तीनशे दोन चा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. आज महाराष्ट्रात जर बघितलं तर सगळीकडे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचा अन्याय आणि अत्याचार मोठ्या प्रमाणात होत आहे. महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे बिघडलेली आहे. आज आपण बघितलं, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आहेत आणि गृहमंत्री देखील फडणवीस साहेब आहेत, परंतु आज जर महाराष्ट्रात बघितलं तर दिवसा ढवळ्या खून होत आहेत, दिवसा ढवळ्या गोळ्या घातल्या जातात, दिवसा ढवळ्या चॉपरनी वार केले जातात. अशी परिस्थिती एकंदरीत महाराष्ट्रामध्ये घडत आहे. काल मी नाशिकमध्ये जाऊन आलो. नाशिक नाशिकच्या मालेगावमध्ये एका दलित तर दलित तरुणाचं मुंडन करण्यात आलं आणि त्याचं मुंडन करून त्याची धिंड काढण्यात आली आणि त्याला नाक घासायला लावण्यात आलं. ही परिस्थिती या देशात आणि या महाराष्ट्रात झालेली आहे निर्माण. म्हणून मला या निमित्ताने एवढं सांगायचं, मी लातूर मधल्या टाक या गावामध्ये औशाला मी जाऊन आलोय. मी तिथलं बघितलंय, तिथल्या त्या मुलीच्या नातेवाईकांशी मी भेटलेलो आहे आणि बोललेलो आहे. मित्रांनो, परिस्थिती विदारक आहे. त्यांनी जी माहिती सांगितली ही माहिती अत्यंत धक्कादायक आहे. ज्या ठिकाणी त्या मुलींना फाशी घेतली असं म्हणलं जात आहे, परंतु तिने फाशी घेतलेली नाही. बसून कुठल्याही विद्यार्थी फाशी फाशी घेऊ शकत नाही. बारा वर्षाच्या लेकरांना फाशीचा अर्थच समजत नाही. आणि ज्या ठिकाणी तिने फाशी घेतली असं सांगितलं जात आहे, त्या ठिकाणी ती त्या बेडवरती बसलेली मुलगी आहे. आणि दुसरी गोष्ट, मला त्या तिच्या घरातल्या लोकांनी सांगितलं की अनुष्काच्या गळ्यावरती नखाचे वण आहेत, तिच्या अंगावरती शरीरावरती जखमा आहेत, तिला मारहाण झाल्याचा देखील तिचा अंदाज आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची की ज्या वेळेस अनुष्काची डेड बॉडी तिथं पडलेली होती त्यावेळेस जोपर्यंत घरातले नातेवाईक किंवा पोलीस येत नाही तोपर्यंत ती डेड बॉडी हलवायचं काही कारण नसताना तिथल्या जवाहर नवोदय विद्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी आणि तिथल्या वार्डन असतील नाही तर याच्या प्रमुख कलेक्टर आहेत, कलेक्टर या कलेक्टरवर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे असं आमचं मत आहे. कलेक्टरवर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे.
मित्रांनो, त्या मुलीचे आई वडील येण्याच्या अगोदर त्या मुलीचं तिथलं प्रेत उचलण्यात आलेलं आहे आणि फक्त उचललं नाही तर त्या प्रेताची विटंबना देखील करण्यात आलेली आहे की मेल्याच्या नंतर अनुष्काला गाडीच्या पाठीमागच्या डिक्कीत टाकण्यामध्ये आलेला आहे. याचे सीसीटीव्ही फुटेज त्या तिथल्या तिच्या आई वडिलांनी बघितलेले आहेत. म्हणजे विदारक, जी उद्याची कलेक्टर होणार होती, जी उद्याची चांगल्या मोठ्या पदावरती जाणारी विद्यार्थिनी होती, त्या विद्यार्थिनीला जाणीवपूर्वक संपवण्यात आलेला आहे. म्हणून आमचे सगळे समाज बांधवाच्या वतीने ही मागणी आहे की जे जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावरती तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, त्या हॉस्टेलमध्ये असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं स्टेटमेंट घेतलं गेलं पाहिजे. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालली पाहिजे आणि तिथे जेवढे कर्मचारी असतील त्यांच्या सगळ्यांच्या विरोधामध्ये तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण ही आत्महत्या नाही तर हा सुनियोजित कट करून तिचा खून करण्यात आलेला आहे. अजून तिच्यासोबत काय काय घडलेलं आहे याची देखील सखोल चौकशी झाली पाहिजे. म्हणून एस आय टी नेमून तिथं त्याची एक निस निपक्षपातीप्रमाणे चौकशी झाली पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे. या निमित्तानं अनुष्काच्या आरोपी विरुद्ध तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चाललीच पाहिजे.
चाललीच पाहिजे, चाललीच पाहिजे.
आणि यामध्ये कलेक्टरला देखील सह आरोपी केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
गृहमंत्री होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
गृहमंत्री होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
ये कैसी आजादी है,
महिलाओं की बर्बादी है.
अरे ये कैसी आजादी है,
महिलाओं की बर्बादी है.